तासगाव तालुक्यातील येळावीमध्ये आज जागतिक महिला दिनानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. तासगाव तालुक्यातील येळावी येथे डॉक्टर अमोल पवार यांच्या नेतृत्वाखाली जागतिक महिला दिनानिमित्त विविध उपक्रम राबवण्यात आले. डॉक्टर अमोल पवार यांचा वाढदिवस आणि जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून जिल्हा परिषद शाळांना डिजिटल क्लासरूम बनवण्यासाठी मदत दिली. जिल्हा परिषदेच्या मावळत्या अध्यक्षा सौ स्नेहलताई पाटील, नवनिर्वाचित सदस्य संजयदादा पाटील, वसंतदादा साखर कारखान्याचे संचालक विशाल पाटील, प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर डी वाय लवटे यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन समारंभ झाला. येळावी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात मोफत सर्व रोग निदान, उपचार व रक्तदान शिबिर झाले. गोरगरीब रुग्णांनी शिबिराचा लाभही घेतला.
हातभार आहे आणि फार मोठी उत्तुंग झेप महिलांनी घेतलेली आहे. अशा ह्या जागतिक महिला दिनानिमित्त हा फक्त भारतापुरता नसून तर पूर्ण जगामध्ये हा महिला दिन म्हणून साजरा केला जातो. तर ह्या दिनानिमित्त आपण इथे एकत्र जमला. आज एक एक वाढदिवस हा एक निमित्त होता, परंतु आपण आपल्या गावातील शाळा म्हणजे एकच शाळा नाही तर सगळ्या ज्या शाळा आहेत त्या चांगल्या रीतीने कशा होतील, शहरामध्ये जशी शिक्षण पद्धती आहे तशी आपल्या गावात पण शिक्षण पद्धती कशी अंमलात येईल.
S B N Marathi, Prashant Sawant, Yelavi.